मोठ्या मोठ्या शाळेत गेले म्हणून मोठे मोठे झाले असलं काय नाही. हा, जिल्हा परिषद शाळा यार, तुम्हाला मी काय सांगू आता. हं, एक वर्ग होता, एक वर्ग एवढा एवढा एवढी एक खोली होती, त्याच्यावर पत्रे होते. त्या कोपऱ्यामध्ये पहिली, ह्या कोपऱ्यात दुसरी, त्या कोपऱ्यात तिसरी, ह्या कोपऱ्यात चौथी. एका वर्गात एका खोलीमध्ये चार वर्ग होते, दहा दहा पोरं वर्ग. ते गुरुजी एक एक गुरुजी फक्त चौथीला शिकवायचं आणि पहिली दुसरी तिसरी काहीच नाही. तरी सुद्धा मी चौथीला मेरिट होतो, सातवीला मेरिट होतो, दहावीला पण मेरिट होतो. तुम्हाला पॉईंट काय सांगायचा आहे, त्या शाळेमध्ये रे, त्या शाळेमध्ये माहित आहे, त्या शाळेमध्ये मी दहावीला मेरिट होतो. पॉईंट तुम्हाला काय सांगायचं माहितीये का, की खेड्यात राहणं, हं, कमी फॅसिलिटी असलेल्या ठिकाणी राहणं म्हणजे तुम्हाला काहीतरी अडथळा निर्माण करणारी गोष्ट बिलकुल नाहीये. तुमच्या मनाची तयारी लागते, तुमच्या मनाची तयारी लागते. बॉस, आपण जगातला मोठा माणूस व्हायचं नाही, त्याला आवड काहीच नाहीये. प्रामाणिक प्रयत्न लागतात. माझ्या माईचे काही तत्व आहेत, इमानदारी, प्रामाणिकपणाने कष्ट, इमानदारी, प्रामाणिकपणाने कष्ट. ह्यांना हे ज्यांना ज्यांना कळलं तो जगातला सगळ्यात मोठा माणूस होतो. ज्यांना ज्यांना कळलं त्यांना. जे इमानदारीने मिळतं, जे प्रामाणिकपणाने मिळतं ते चिरकाल चिरकाल टिकतं. तुम्ही असताना टिकतं, तुम्ही नसताना टिकतं. आणि जे बाकीच्या मार्गाने येतं ते कधीच टिकत नाही आणि तुमच्या अंगी पण लागत नाही. त्यामुळे ना सगळ्या गोष्टी इमानदारीने कमवा आणि कष्ट करा आणि मोठा माणूस व्हा. हा एक मला एक सल्ला तुमच्या सगळ्या लेकरांना द्यायचा आहे. आईवडिलांना सांगायचं की लेकरांना कष्ट करू द्या. तुम्हाला हे एक आईवडिलांना सगळ्या मला सांगायचं आहे. आजकाल आईवडील म्हणतात, अरे आमच्या लेकरांना खूप कष्ट आहेत, पहिलीला एवढे कष्ट, एल के जीला एवढे, यू के जीला एवढे, अकरावीला तेवढे, बारावीला एवढे, म्हणजे आमच्या वेळेस कष्ट नव्हते, फक्त तुमच्याच लेकरांना कष्ट आहेत असं बिलकुल नाही आहे. सगळ्या आईवडिलांना सांगतो मी, लेकरांना कष्टाची सवय लावा. बघा, लेकरांना कुठल्या मार्गाने कमी कमी कष्टाने त्यांना काहीतरी मिळतंय हे ज्यांना ज्यांना ज्या ज्या आईवडिलांनी केलं, कमी कष्टा मिळून लेकरांनी कमी कष्ट करून जर आईवडिलांनी त्यांना जास्त दिलं असेल ना, ते लेकरं कधी चांगलं निघत नाही. लिहून देतो, कधी चांगलं निघत नाही. लेकरांना जे कष्टाने मिळतं ना ते लेकरं जगातले मोठी माणसं होतात. लेकरांना कष्ट करू द्या, करू द्या. बघा, विठ्ठल लहाने, पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने, माझा सख्खा मोठा भाऊ. आम्ही गरीबाचे आई, गरीब आईवडिलांचे लेकरं, पण आमचे लेकरं गरीबाचे नाहीत ना. आता हे सांगायची गरज नाही ना, आमचे लेकरं गरीबाचे नाही आहेत रे. देव आईवडिलाच्या कृपेने भरभरून देवाने मला दिलंय. मला एकच लेकरू आहे, मला एकच लेकरू आहे. बघा आईवडिलांना समजून घ्या मी काय म्हणतो ते. पण माझी माय, माझे अण्णा, मी, माझी बायको जेव्हा जेवायला बसायचो, जेवण झाल्यानंतर आमचं एकच काम होतं, आम्ही दोघं निघून जायचो कामामध्ये. पण माझी माय आणि अण्णा माझ्या लेकराला कष्टाच्या गोष्टी सांगायचे, कष्टाच्या गोष्टी. तुम्ही आईवडिलांनी काम करा, आपल्या लेकराला कष्टाच्या गोष्टी सांगा. माझ्या लेकराला सांगायचे कष्टाने कसा माणूस मोठा होतो. तात्या म्हणजे माझ्या मोठ्या भावा भावाचं नाव तात्याराव आहे, त्याला तात्या म्हणतात सगळेजण. तर मग अण्णा तात्या म्हणतात, माय मोठा बाबा म्हणते. मग ते त्यांना सांगायचे, माय तात्याने किती कष्ट केलं, म्हणजे मोठ्या पप्पाने किती कष्ट केले, केले की नाही, म्हणून ते मोठा माणूस झाला. हे तुझे पप्पा किती कष्ट करतात, आणखी गावातला एखादा चांगला माणूस ते किती कष्ट करतो. त्या लेकराच्या डोक्यामध्ये इतके कष्ट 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 भिंगवले. तुम्हाला सांगतो की माझं लेकरू पण चौथीला मेरिट आहे, सातवीला मेरिट आला, दहावीला मेरिट आला.
बारावीला मेरिट आला आणि त्याच्या स्वतःच्या मेरिटवर government medical college, B J government medical college पुण्यामध्ये एमबीबीएस पास झाला. मी त्याच्यावर एक रुपया खर्च केलेला नाही. कळलं मी काय म्हणलं ते? बघा, माझ्याकडे पैसे आहेत, देवाने भरभरून दिले म्हणालो मी स्पष्टपणे, पण लेकरावर मला एक पण रुपया खर्च करायची गरज पडली नाही. एक पण रुपया. तो एमबीबीएस आता झालाय आणि एम एस सर्जरी करतोय तो. विठ्ठल लहानच्यावर एक रुपया खर्च करत नाहीये, कारण त्याच्या मेरिटवर शिकतोय तो. कारण आम्ही आईवडिलांच्या डोक्यात पेशी पेशीमध्ये घातलं की जे कष्टाने मिळतं ते चिरकाल टिकतं, बाकी काहीच नाही. कष्ट करायचे. आम्ही लेकरांना कधीच कष्टाच्या मागे आलत नाही. कधी मी एकदाही लेकरा शाळेत गेलो नाही की त्याला जास्त होमवर्क दिला, कमी होमवर्क दिला, अभ्यास नाही घेतला, एकदा पण नाही गेलो, एकदा पण. ओके, मग मी म्हणतो जी शाळा म्हणते ते बरोबर आहे, जे टीचर म्हणतात ते बरोबर आहे. कष्ट सगळ्यांनी करायचं असतं, सगळ्यांना सारखं. तो शाळेत जाताना कधीच वेगळा गेला नाही. ज्या रिक्षामध्ये दहा पोरं त्याच्यामध्ये हा बारा कोंबून जायचा. मी त्याला कुठलीच कारमध्ये पाठवलं नाही. बाब, माझ्या घरी चार कार आहेत, मला काहीच अडचण नाहीये. पण तुम्हाला पुन्हा सांगतो ना, मी कधीच त्याला गाडीमध्ये पाठवलं नाही, कधीच नाही. मला काय सांगायचं तुम्हाला, मला हे तुम्हाला सांगायचंय की लेकरांना कष्ट करू द्या आणि लेकरांना कष्टाची जाणीव होऊ द्या, म्हणजे लेकरं मोठे बनतात. आता ह्याची गरज आहे ना, हे आईवडिलांना कळलं पाहिजे. दुसरी गोष्ट मला आईवडिलांना सांगायची, उद्या बोलता तो धागा पकडला. एक सांगितलं, लेकरांना तुम्ही काहीतरी बना, बना म्हणजे बना. दुसरं, आईवडील तुम्ही लेकरांना कष्ट करू द्या. आणि आईवडिलांना मला सांगायचंय की आईवडिलांनी भांडणं करू नये. जमतं काय हे? नवरा बायकोनी भांडणं करू नये, जमतं काय हे? जमतंय का? अरे हो तरी म्हणा, नाही तरी म्हणा, जे असेल ते असेल, बघू पुढे आपण काहीतरी. हा जमतंय? मान हलर पण हो कोणी म्हणे ना, अरे हो म्हणा यार, काय फरक पडतो बघू. हा, पण हो सुद्धा अर्धे म्हणले लोक, अर्धे म्हणलेच नाही. म्हणजे तुम्हाला सांगतो, तुम्हाला कळत नाही, तुम्हाला खरंच कळत नाहीये, पण तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, जे आईवडील भांडणं करत नाहीत त्यांचे लेकरं चांगले निघतात. हे लिहून देतो जरा, मी काय म्हणतो पुन्हा एकदा बघा. त्याचं कारण असतं की लेकरांना घरामध्ये जर आईवडील, आई, आईचं तोंड तिकडे, वडिलाचं तोंड तिकडे, लेकराचं कुठीकडे, कुणालाच माहित नाही, असं जर झालं तर तो जो अभ्यास करतोय ते अभ्यास लक्षात राहत नाही. घरामध्ये आल्यानंतर किरकिर किरकिर किर करत राहिला तर. पण ज्या लेकरा घरामध्ये आईवडिलांना जर चांगलं वातावरण असेल तर हे लेकरं शाळेतून आलं, अभ्यास आहे, अभ्यासाकडे लक्ष द्यायला. तुम्ही भांडणच करायला लागले घरामध्ये, बापाची एंट्री झाली, एक तर हे करून किंवा ते करून, अं, त्यांनी काय करायचं पुढे, मला हे कळत नाहीये. असं त्यांनी पुढे काय करावं त्या लेकरांनी. म्हणून आईवडिलांनी भांडणं करू नका. मला ना खरंच का तुम्हाला कळत नाहीये, बायकोचं आणि नवऱ्याचं प्रेम हे जगातलं सगळ्यात पवित्र प्रेम असतं. मी दररोज माझ्या माईच्या गळ्याला पडतो, मला खूप भारी वाटायचं, माहित नाही पण मला आवडीची गोष्ट होती माझ्या आयुष्यामध्ये ती. माझ्या माईच्या मांडीवर झोपणे आणि तिच्या गळ्या पडणे हे माझ्या याच्यावर सुख जगात मला कुठेच नाही मिळालं, कुठेच म्हणजे कुठेच नाही मिळालं. असं घरात गेलो की माझ्या माईच्या गळ्याला पडायचो मी. आता ते खूप मिस करतो मी, गेली दीड महिना झालं माझ्यासोबत नाही माझ्या. तुम्हाला सांगतो मी मित्र, <clears throat> पण जसं मी माईच्या गळ्यात पडायचो ना तसं माझ्या बायकोच्या पण गळ्यात पडतो. तुम्हाला खरं सांगू का, तिचे सुख आहे ना, तिचे सुख आहे ना, याच्यावर जगात कुठलंच सुख नाहीये. आ- कधीच नवरा बायकोनी भांडणं करू नये, कधीच करू नये. आम्ही पण करत नाही.
हा, लेकरं सोन्यासारखे निघतात. घर सुखात राहतं, घर चांगलं चालतं. तुम्ही कमवलेली खाल्लेली रोटी अंगाला लागते. तुम्ही घरात गेले आणि भांडणं करायला सुरू केले, बायकांना काय वाटतं की नवऱ्यांना काय अक्कलच नाही, हे सगळ्यात पहिले बायकांना वाटतं. आणि बायक नवऱ्यांना काय वाटतं, आपल्याला एवढं कळत असून तिला कसं कळत नाही हे मला कळतं. ही नेमकी अडचण आहे, ही नेमकी अडचण आहे. मला माहित आहे, मी पण नवरा आहे, मलाही कळतंय, मी म्हणत कळत नाही असं नाहीये, पण तुम्हाला सांगतो मी, दोघांनी पण एक एक पावलं मागे आहे ना, दोघं पण एक एक पावलं मागे आहे ना, बघा किती मजा आहे. तुम्हाला माहित आहे का आमच्या घरामध्ये काही घडलं ना, माझ्या घरात एंट्री केल्यानंतर माझ्या माईच्या चेहऱ्याकडे बघायचो मी, माझ्या बायकोच्या चेहऱ्याकडे, आणि कुठला पण चेहरा लहान असेल ना, मी सगळ्यात जाऊन माफी मागायचो, सॉरी काही घडलंय का, काय फरक पडतो यार, काय फरक पडतो, माफ करा मला, माझ्याकडनं काही चुकलं असेल तर काय फरक पडतो, आपण दुश्मन आहेत का? घरामध्ये जा, काही चुकले कोणाचं तर म्हणा माफ करा की मला माफ करा, काय फरक पडतो असा? हा, आपल्याला काय घरात गेल्यानंतर बंदूक घेऊन गोळ्याच घालायला पाहिजे असं काय आहे का? नाही ना. संसार हा दोघांचा आहे, एकत्रितपणे आहे. कधी बायको म्हणाली दोन शब्द मोठे, ओके, आपण काही दोन शब्द म्हणलं तुम्ही ओके म्हणा, आणि दोन पावलं मागे जा, सुखात राहा. बघा, भांडण करून भांडण करून जगायचंच आहे आणि न भांडण करता पण जगायचंच आहे. ओके, हे जे काय आपल्याला पन्नास वर्ष, साठ वर्ष, सत्तर वर्ष, ऐंशी वर्ष, नव्वद वर्ष, फार तर फार माझ्या माईसारखं शंभर वर्ष जगाल, पुन्हा मरणार आहेत ना पक्क. मग का भांडण करून भांडण करून मरायचं यार, उगीच उगीच झिजून झिजून चांगलं मरायचं मस्त पैकी. आणि पुन्हा जेव्हा तुम्ही बेडवर पडता तेव्हा नवऱ्याला प्रेम सुटायला लागतं, नवरा बेडवर पडला की बायकोला प्रेम सुटायला लागतं. त्याच्यापेक्षा वर्षभर आयुष्यभर प्रेम करा ना, हा करा. बघा तुम्हाला खरं सांगतो मी, आणि भांडणं अजिबात करू नका बॉस. नंबर दोन, मला अगदी उघडपणे सांगायचंय, कोणीच सवय करू नये, कुठलीच व्यसन करू नये, त्यात चांगलं काहीच नाही. डॉक्टर आहे मित्र, तुम्हाला सांगतो, मी दररोज कॅन्सरचे पेशंट बघतोय, दररोज विचित्र पेशंट बघतोय. एकाही प्रकारचं व्यसन करू नका. अरे काहीच घडत नाही यार, काय होतंय बरं? विठ्ठल लहाने आयुष्यामध्ये दारू काय असते माहित नाही, कुठं असते माहित नाही, कुठून येते माहित नाही, काय बिघडलं यार माझं, काय बिघडलं माझं, मला एक सांगा ना, एक गोष्ट काय बिघडली मला सांगा ना, मग तुमचं काय बिघडणार आहे? काहीच बिघडणार नाहीये, खरं सांगतो तुम्हाला, काही बिघडणार नाही. हा, याच्यामध्ये ज्या वाईट गोष्टी आहेत ते करू नका. एक असं हे गावाचा गाव चांगला झाला पाहिजे, आपल्या डिगोचं नाव निघालं पाहिजे. या डिगोमध्ये बॉस एक माणूस दारू पित नाही, एक माणूस गुटखा खात नाही, एक माणूस तंबाखू खात नाही, असं झालं पाहिजे. तुम्हाला भेटणार आहेत ना रामेश्वर, तुला सांगतो तुझं काम, प्रत्येकाच्या घरात जायचं, सगळ्याची नाव मला जरा पाठवून दे, त्यांना जरा फोटो पाठवतो, कॅन्सर झाल्यास कसं कसं घडत असतं ते. नका करू मित्र, नका. बघा, ज्या गोष्टी आपल्या हातात नाहीत, मी डॉक्टर आहे मला माहित नाही, हजार गोष्टी हातातच नाहीत, कुठला आजार होईल, कसा होईल, काय होईल कोणालाच माहित नाही, पण त्या गोष्टी हातात माहित आहेत की हे केलं की हे होणार आहे, हे केलं की हे होणार आहे, हे केलं की हे होणार आहे, हे माहित आहे का नाही माहित आहे? माहित आहे, मग तेवढं तरी करू नका. आज विघ्नहर्ता इथे बसवला आपण, त्याला सगळेजण एकदम आज एकदम वचन देऊ की बॉस विठ्ठल लहाने आज नऊ तारखेला इथे बोलले. तारीख पण कशी आहे बघा ना, नऊ नऊ, हा, हे लक्षात ठेवण्यासारखी तारीख आहे. नऊ शुभ आकडा मानला जातो, हो ना? हा, मग त्या दिवशी आपण एक सगळ्यांनी वचन देऊ, याच्यानंतर आपण असं करणार नाहीत. या दोन गोष्टीनंतर पुढे जातो मी जरा. मला ना आयुष्यामध्ये करणार नाहीत ना, आणि समजा भांडणं करायची वेळ आली, कधी करावी? शिक्षक मंडळी इथे बसलेत, तुम्ही खूप चांगलं बोलता, त्यांचंच भाषण ठेवलं चाललं असतं असं मला वाटत होतं. खूप मस्त बोलत होते, छान बोलत होते, खरंच चांगलं बोलत होते. पण तुला सांगतो मी, एक शिक्षक हो माझी उगी परीक्षा घेतात लोक. एक शिक्षक मला, लहाने सर इतकं सांगायचं मला, तुम्ही भांडण करत नाही, भांडण करत नाही, भांडण करत नाही, तुम्ही कसं भांडण करता? तुम्ही जाऊ शकत भांडत नाहीत का? बघा माझं नाव खोटं बोलता येत नाही, बघा ना, मला काहीच खोटं बोलायचं नाही, मी एकदम पाण्यावर स्वच्छ माणूस आहे, इकडे इकडे काही नाही आपल्या आयुष्यामध्ये. तुम्ही भांडण करत नाहीत का? आता नाही कसं म्हणा, कधी कधी होतात ना, म्हणलं कधी कधी होतात बाबा, मग कसे होतात, तुम्ही कसं करता? आता काय करा, होतात म्हणायला तयार पुढे लगेच तुम्ही कसे भांडणं करता? मी कसे भांडणं करतो मला सांगतो, तुम्ही पण करा. मी कसे करतो हे तुम्हाला, मी भांडण करत नाही, पण करायची गरजच पडली तर कसा करतो मला मी सांगतो तसं करा. कसं करायचं? सगळ्याकडे मोबाईल दिसतायत मला, माझ्याकडे पण आहे, पण मी जरा गरीब माणूस आहे, मी साधा माणूस आहे. पण तुम्हाला सांगतो मी, तुमच्याकडे सगळे मोठे मोठे मोबाईल दिसतायत मला, पण तुम्हाला सांगतो मी, तुम्ही कसे भांडण करा. त्या मोबाईलमध्ये रात्री दोनचा अलार्म लावायचा. किती? रात्री दोनचा अलार्म लावायचा. अलार्म माहिती आहे सगळ्यांना लावायचा? दोनचा लावायचा. ओके, रात्री दोनचा. हा, लेकरं झोपले की दोन वाजता उठायचं, भांडणं करायचे. असे मी करतो, खरंच मी असे मी करतो. करा असे भांडणं, माझं काहीच म्हणणं नाही. ह्याचे दोन तीन फायदे आहेत. एक, रात्री दोन वाजून जास्त भांडण वाटत नाही, थोडक्यात मिटतं. खरं यार. आणि कधी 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 जाऊ दे यार, सॉरी, तिथंच होऊन जातं, विषय संपून जात. असे रात्री दोनला. आणि तिसरा फायदा असा आहे की लेकरासमोर भांडणं होत नाही, म्हणून लेकराला माहितच नाही बाबा भांडतात की नाही भांडतात. त्याच्यामुळे तुम्हाला भांडायचं असेल तर विठ्ठल लहाने असा भांडतो, येस तुम्ही पण असे भांडा, माझं काहीच म्हणणं नाही. पण याच्या माझ्याशिवाय, मी सांगितल्याशिवाय बाकी दिवसा भांडायचं नाही. किती राग येऊ मग, थंड पाणी प्यायचं पण भांडायचं नाही. हो, प्रॉमिस करा मोठ्याने. अरे मोठ्याने म्हणा यार, ज्यांचे लग्न झाले तेच हो म्हणायला लागले.